नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय राष्ट्रीय कंपनी कायदा न्यायाधिकरण मुंबई इथं बघा कोणत्या जागेकरता जाहिरात आहे आणि या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कुणी अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, न्यायालयीन अधिकारी म्हणजेच court officer दोन वॅकन्सी आहेत आणि पगार जो आहे तो 45,000 रुपये प्रति महिना आपल्याला इथं वेतन मिळत आहे. आणि या संदर्भामध्ये क्वालिफिकेशन जे हवं आहे ते candidate has to be graduate, preferably in law, from any recognized university. आणि एक्सपिरियन्स संदर्भामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, candidate must have experience in administration and online data management with proficiency in computer operation. आपल्याला कम्प्युटर ऑपरेशन सगळे येत असावीत. त्यासोबतच system management in working in completely online system. Preference will be given to the persons having prior experience in court. Prior experience जर तुमचा कोर्टमध्ये वगैरे जर असेल तर तुम्हाला प्रेफरन्स दिला जाईल असे त्यांनी सांगितले. या संदर्भामध्ये वयोमर्यादा जी आहे ती कमीत कमी 25 वर्ष दिलेली आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि या संदर्भामध्ये अप्लाय करत असताना आपल्याला ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती nclt.gov.in याच्यावरती ही मूळ जाहिरात उपलब्ध आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 20 नोव्हेंबर आहे. ही जी जाहिरात आपण पाहतोय ही जाहिरात ऑफिशियल जाहिरात NCLT वरती उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये दोन व्हॅकन्सी आणि बेंच जे आहे ते मुंबई इथे यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये इतरही अजून काही सूचना याच्या PDF मध्ये दिलेल्या आहेत आणि याशिवाय आपल्याला इतर काही सगळी ऍप्लिकेशन संदर्भातली माहिती जी आहे ती सुद्धा या PDF मध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये ही PDF आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून नक्की डाउनलोड करा. या व्यतिरिक्त काही शंका असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. धन्यवाद.